नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वांना नमस्कार. मी कैलास भगत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ठाणेदार, पोलीस स्टेशन बिटरगाव. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 14 एप्रिल हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. संपूर्ण विश्वभर या महामानवाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी 14 एप्रिल 2025 रोजी सोमवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण धूमधडाक्यात साजरी करणार आहोत. त्याच दिवशी आमचे मित्र सागर पाईकराव यांचे MKM news channel या इलेक्ट्रॉनिक्स चॅनलचा प्रथम वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त सर्व प्रेक्षक वर्ग, सर्व बौद्ध धर्मी उपासक उपासिका यांना माझ्या मनापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व MKM news चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनापासून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.